राम राम भावांनो बहिणीनो.
राम राम भावानो बहिणींनो.
मी जसं म्हणन तसंच म्हण माय माग माग आता.
मग
मी तर मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, लय दिवस झाले आमचा ब्लॉग आलेला नव्हता, म्हणून म्हणलं आज आता जरा गवत घेता घेता का होईना पण एक ब्लॉग टाकूच. तुम्ही पाहू शकता अवस्था काय झालेली आहे, पूर्ण घामाघूम झालेला आहे कार्यक्रम. हां, आणि बाबा आपली मका आहे आणि इतकी पातळ झाली. हा बाबा डुकरांनी खाल्ली, आता जे कवळी नेऊन टाकली. तुम्हाला खोटं वाटत असतं तर अजून बी दाखवतो. हबा हबा इथं पण हवा हबा हबा डुकरांनी कशी खाल्ली, नाश केला पाहिला का? लय नाश केला ओ, लय नाश केला. ह्या बा कशी पाडून टाकली. ह्या बा ह्या बा ह्या बा इतकी डुकरांनी मका खायचं काम चालू आहे. हवा हवा कशी पाडून टाकली, लय नाश. एक तर ती टाकली तवाच ती येचून खाल्ली, त्याच्यातून कशी तरी आली. आता कणसाला डुकरं लागलीत. शेतकऱ्याने शेती करावा का काय करावा तेच कळायला मार्ग नाही. हे बा सगळा नाश चालू आहे, नाश. जाऊ दे, आपले रडगाणं कायमचंच राहत आहे की नाही.
हा मग आता काय करता? हा आता शेतकऱ्यांना करायचं काय भावा बहिणींनो सांगा बरं.
हम्म काय करायचं म्हणजे शेती करायची आणि काय करायचं
हं अहो शेती तर करायला कधीच नाही नाही शेती करायचीच, पण हे असं डुकरांनी म्हणा पावसाने म्हणा जर सात हं कसं
मग? हम्म एक एक तर पाऊस आहे ना. हां
इतका असा जर नाश व्हायला लागला, तुळतुळ करून पीक आणायचं ना असं नाश व्हायला लागलं कसं करायचं मग?
हम्म हां बरोबर आहे की नाही भावानं बहिणीनं?
हां सांगा बरं भावा बहिणींनो.
जाऊ दे, हे रडगाणंच आहे आपलं दररोजच आहे.
मग रड गाणं काय बरोबर आहे ना का नाही भावा बहिणींनो?
तर
बघा बरं मग आता शेत
घामाघूम झालो पाहिलं का? हा एक गठुडं इथं आहे, एक गठुडं तिनं आता नेऊन टाकलं आणि एक मकाच्या कवळी नेऊन टाकली लंगार डुकरानं खाल्लेली.
मग मग आता काय करता?
हम्म दिवसभर जनावर चारले जोडीना.
हं
तुम्ही फेसबुकला व्हिडिओ पाहू शकता, आम्ही जोडीनं होतो का नाही जनावर चारायला. पण तेव्हाच वाटलं होतं बरं की व्हिडिओ करा, पण म्हणलं करू संध्याकाळी. बरं इतकं गरमट वातावरण आहे, पण पाऊस पाऊस तर अजिबात नाही.
लय गरमट वातावरण आज तर लय ऊनलं होतं, आभाळच ऊन इतकं भयंकर.
ऊन लय भयान, गाया सुद्धा आहे का इतकी जीभ बाहेर काढीत होत्या भाऊ.
असे गाया दोनला ना अडीचलाच घरी नेलेले, आज नुसत्या पळत होत्या घरी,
हा कचरे आहे ना.
नुसत्या पळत होत्या घरी गाया. हे म्हणायचे अरे गाया चालल्या, म्हणलं जाऊ दे चला आता लई ताणाला आल्या त्यांना, त्या लई जीप काढून राहिल्या बाहेर कस तरी होऊ राहिले, म्हणलं चला आपण घरी गवत घेऊ त्यांना घालायला.
हम्म हवा
हा मग
लय हाल शेतकऱ्याचे, लय हाल.
हं
हम्म तर हे असा चालू आहे आपला कार्यक्रम, म्हणून काय आमचे व्हिडिओ पडत नाहीत. तुम्ही काय लय नाराज होऊ नका आमच्यावर, आमचा लय जीव आहे तुमच्यात.
हा
पण काय होतं माहिती आहे का, परिस्थितीनं माणूस दुबळा बनत चालतो. काही गोष्टी अशा आहेत का माझा गुडघा दुखत होता, आता तुम्हाला सांगतोच मी परत.
दुबा
गुडघा दुखत होता तर गुडघ्याचं एम आर आय केलेलं आहे आणि ते एम आर आयमध्ये काय सांगितलेलं आहे माहिती आहे का, गुडघ्याची जी लिगामेंट असती ती तुटलेली आहे आणि मला त्याचं ऑपरेशन करायचं सांगितलेलं आहे. मी पुढच्या पंधरवाड्यात गुडघ्याचं ऑपरेशन करणं करणंही करणं गरजेचं आहे.
करावंच लागणार आता. मग आता कसं काय करायचं मग? डॉक्टर काय म्हणे लिंगामेंट्स तुटलेले आहे म्हणे, पण जर नाही ऑपरेशन लवकर केलं तर मग सांधा खराब होऊ शकतो म्हणे.
हां, त्याच्याकरता ऑपरेशन करणं गरजेचं आहे.
त्याची ती गादी असते ती ती
आणि दुसरं असं का आता तुम्ही म्हणता मग ऑपरेशन का करून घ्यायना, तर सगळ्यात मोठी अडचण आहे पैशाची.
हा
पैशाची अडचणीमुळं गुडघ्याचं ऑपरेशन होऊ नाही राहिलेलं.
हम्म
आता हे मका बिका निघन काहीतरी होईन, हे मुरघासाला मका बिका विकून टाकू, जर कुठून झालं ॲडजस्ट तर करू लवकरच, नाही तर मग अजून एक महिना दीड महिना काय ऑपरेशन होत नाही.
मग काय
पण चलो लढेंगे बचेंगे तो और भी लढेंगे. हा बा, मी तुम्हाला दाखवतो, मी अजून ही बेल्ट लावूनच असतो मी कायम. हा बा, हा पाहिलं का, मला तसं चालताच येत नाही, चालताच येत नाही. पण आपल्या अडचणी आपल्याजवळ काय होतं तुम्हाला सांगायचं दररोज दररोज त्याच त्याच गोष्टी. आणि हा बा आता सगळे का शा सा शहाणे झालेले आहेत, घरातले नाटकी भांडणं यूट्यूबवर टाकायचे, पैसे कमवायचे, ते आपल्याला जमत नाही, म्हणून आपण त्या गोष्टी करीत नाही. मी माझं दुःख माझ्याजवळच ठेवणारा माणूस आहे, पण तुम्ही माझे आहेत म्हणून मी तुमच्या फक्त कानावर घातलं. ते बी तुम्ही म्हणता का बाबा व्हिडिओ का दररोज येत नाहीत, मला दररोज कमेंट येतात का नाना भाऊ व्हिडिओ नाही पडले, पाच सहा दिवस झाले, आठ दिवस झाले, म्हणून मी ही गोष्ट फक्त तुमच्या कानावर घातली. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे ना.
हां, तर असं आहे, अडचणी आहेत आणि प्रत्येकाला अडचणी राहतात आणि अडचणी असल्या बी पाहिजे, कारण अडचणीशिवाय यशाची किंमत कळत नसती.
हा खरं आहे, पण मग इतक्या एका मागे एक एका मागे एक इतक्या अडचणी म्हणल्यावर काही खरं आहे का?
म्हणजे तुम्हाला सांगतो मी, सुरुवात कुठून झाली माहिती आहे का, पहिली गाय गाबडली एक, त्याच्यानंतर दुसरी गाय गाबडली, त्याच्यानंतर तिसरी गाय गाबडली.
हा
जर तीन वारमध्ये पंधरा दिवसात तीन वार महिन्याच्या आत जर तीन गाया गाबडा त्या सात सात महिन्याच्या, मग याच्यापेक्षा कोणती अडचण असू शकते. त्याच्यानंतर चौथी अडचण, जी गाय खिलार आहे माझ्याकडे, तुम्ही बघितली असेल, शेंबडी नाव आहे तिचंवालं, तर ती गाय मागच्या झोप्याला तिनं सात लिटर दूध दिलं, पहिल्या झोप्यालाच, पहिलं रुच असताना सात लिटर दूध दिलं.
पहिल्या वेळेस. हम्म हम्म
आणि आता तीच गाय ना जनली आणि दोन दिवस दूध काढून दिलं, पाहून पाहून बादली दूध निघालं. खिलार असून, जे आपण लक्ष देतो जनावरांकडे बरं का, तर खिलार असून तीन सात जवळपास पाहून पाहून बादली दूध दिलं. आणि तिनं नंतर माझ्या मला दूध काढून देत नव्हती, ती मुलाच्या हातावर होती गुरुच्या आमच्या, पण त्याला हात घालून नाही दिला दोन दिवस बरं का. मग मी म्हणलं चला मी दूध काढून पाहतो, मी बाला घालतो म्हणलं, बाला माहिती आहे ना तुम्हाला, हां, तर मी बाला घालतो म्हणलं. मी गेलो बाला घालायला, सटकलो पडलो.
गुडघ्याचा कार
आणि पडल्या पडल्याच लगेच म्हणते अरे माप गुडघा गेला आता.
अरे मग वाटलंच ना तसं मला, म्हणजे गुडघ्याचा कार्यक्रम झाला.
हं
झाली का चौथी अडचण.
हम्म.
त्याच्यानंतर तीच गाई ना, त्याच्यानंतर एक थेंबही दूध दिलं नाही. झाली का पाचवी अडचण.
म्हणजे तिच्या वासराला सुद्धा पिऊन दिलं नाही तिनं.
हा तर मग दवाखान्यात गेलो.
ती कारोड झाली होती ना तिला, त्या कारोडीला.
हा त्या कारोडीला सुद्धा दूध पिऊन नाही दिलं तिनं.
हम्म.
मग डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरनी सांगितलं असं एम आर आय करा म्हणे. मग लोणी प्रवरानगरला गेलो, इकडं खाजगीमध्ये चौकशी केली तर मला साडेसहा हजार रुपये एम आर आयचे सांगितले. मग मी म्हणलं आपल्याकडे एवढे पैसे नाही. मग लोणी प्रवरानगर तिथं गेलो त्या दवाखान्यात पी एम टीच्या. त्या दवाखान्यात गेल्यानंतर तिथं मी साडेतीन हजारात एम आर आय केला. मशीनमध्ये गेल्यावर काय होतं काय नाही अनुभव घेऊन आलो. एम आर आय केला, डॉक्टरला दाखवला. डॉक्टर म्हणले लिगामेंट्स तुटलेले आहेत एक, तिचं ऑपरेशन करून घ्या, दुर्बिणीद्वारे ऑपरेशन करावं लागेल. मी विचारलं सरळ असं, डॉक्टर खर्च किती येईन? डॉक्टर म्हणले एक लाख दहा हजार रुपये. एक लाख दहा हजार रुपये ऐकले ऐकले माझ्या डोळ्यातून पाणी आलं. पण म्हणलं चला लढायचं आहे आपल्यालाच आणि कमवायचे आहे आपल्यालाच. मग तिथून घरी आलो, त्यांना सांगितलंच नाही लवकर. मग डॉक्टर म्हणे तुमच्याकडं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमोड आहे का म्हणे, संडासलं कमोड असतं ना भांडं, ते कमोड आहे का म्हणे. मी म्हणलं नाही आहे. मग पहिलं कमोडचं करून घ्या म्हणे. आता त्या मिस्त्री लोकांची इतकी वाट पाहतो मी, नाव कोणीच ठाक लागून देत नाही. जे काम चार हजाराचं आहे त्या कामाला मी दहा हजार रुपये दिले, तरी मिस्त्री आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो. म्हणजे मला सांगण्याचा मुद्दा असा आहे की ही एक अडचण झाली. आणि जर लोकांना दुःखच कळत नसन कोणाचं, काय होतं, माझा स्वभाव असा आहे, एखाद्या जर दुःखात असला ना तर मी जेवढी मला होईन तेवढी मी मदत करीत असतो. पण त्या मिस्त्री लोकांना माझं दुःख कळत नाही. मी दररोज फोन करतो त्यांना का तेवढं करून द्या. ते म्हणतेत आज येतो उद्या येतो. मी म्हणलं अरे माझं दवाखान्याचं काम आहे, तरीही ते यायला तयार नाही आहेत. बरं पैसे देऊन बसेले मी, आता निम्मे पैसे मी त्यांना देऊन बसलेलो आहे, अजून कोणतंही काम झालेलं नाही आहे.
आता डायरेक्ट म्हणते सोमवारी सोमवारी येईन म्हणे. हम्म.
आता सोमवारी येतो म्हणलेत, आता राम जाने सोमवारी येते का काय
काय माहिती आता सोमवारी येत्या का थर्ड मारी त्या, काय माहिती, काहीच कळत नाही.
काहीच माहीत नाही आहे. ह्या अशा गोष्टी अडचणींना माझी पूर्ण पाठ अशी खंगून गेलेली आहे आता, आहे की नाही.
हम्म.
आणि मला असं म्हणायचं आहे का बुवा अडचणींना सुद्धा का तुम्हाला यायचं आहे तर नक्की या, पण समोरून या, पाठीमागून येऊ नका. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे ना.
लढूच आणि लढणारच आहे, अडचणीला सुद्धा सोडणार नाही आपण.
मग काय काय करणार ते.
असू द्या, हे असं आहे आमचं आमचं चाललेलं दररोजचं. हा बा त्याच्यात हे डुकरांना आता मका खायचं काम चालवलं. हां हा ऊस आहे आपला, ऊस बरा आहे.
पण आता त्याला बी काय होतं, त्याच्यात येलं झालेले आहेत. येलं ते खांडकीची येलं म्हणते आमच्याकडं, ते येलं झाले मरणाचे, त्याच्यात औषध मारायचं आहे. भरपूर अडचणी आहेत. म्हणजे मला तर असं वाटतं मला साडेसाती लागली का काय काय नु, साडेसाती तर माझ्या संघाची आहे, पण ती काय आता म्हणजे समजा म्हणजे तसं काही नाही बरं का, म्हणजे हसून तुला नाही म्हणलो,
<laughs>
हिला नाही म्हणलो मी, असं सहज म्हणलो, पण आता जाऊन द्या, हसून खेळून दिवस काढायचे, बरोबर आहे की नाही? आहे की नाही? तू साडेसाती तुला नाही म्हणलं का ही साडेसाती, हिला नाही म्हणलं मी, शपथ हो. तर असू द्या. तर भावांनो बहिणींनो, आता मी आजपासून दररोज व्हिडिओ टाकणार आहे संध्याकाळी सात वाजता, तुम्ही नक्की पाहत जा. तर
आम्हाला पण एका दर्शिक मदत करा बा तुम्ही मग.
मदत करा आम्हाला पण.
हं करा आम्हाला सपोर्ट दर्शिक जास्त कर भावा बहिणींना सांगते.
हं तर मी असं म्हणणार नाही कधीच का तुम्हाला का मला पैसे द्या.
हा
हां, यूट्यूबच्या माध्यमातून फेसबुकच्या माध्यमातून पैसे कमावणारे लय लोक आहेत, आपण त्याच्यातला नाही आहे.
हा
मी लढणारा माणूस आहे आणि भल्या भल्यांना नडणारा माणूस. असू द्या, अडचणींना म्हणा या तुम्ही भाऊ, आता कसमे कितना है दम, मी थकतो का तुम्ही थकतो, ठीक आहे, येऊ द्या.
हम्म. मग काय, मग आता च चारी बाजूनी जर अडचणी यायला लागल्या तर मग काय करणार त्याला?
तर
नाविलाज आहे ना, कोणतीच गोष्ट आपल्या हातात नाही ना.
काहीच करू शकत
हां, आहे का आपल्या हातात कोणती गोष्ट? नाहीच आहे ना. त्याच्यामुळं काय अडचणी येणारच आहे, चालल्याच आहे. ते मस्त खचल्यावानी तोंड उलशी करते, पण आपण म्हणायचं नाही, काहीच होणार नाही तुमच्या गुडघ्याला, नीट होणार आहे ऑपरेशन झाल्यावर, परत पहिल्यासारखे चालायला लागणार आहे. पण ते म्हणते हा असे असे करते, मग असंच करीत असते का हो?
जाऊन द्या ते विषय जाऊन द्या.
हां
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. मी माझ्या अडचणी घेऊन तुमच्यासमोर परत येणार आहे, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही आहे.
हां,
तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.